हॅलो मित्रांनो, <clears throat> आपलं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज बघा मी कुठं आहे, तर खरं तेच हॉटेल रवी शिंदे सर यांचं हॉटेल आहे बघा. इकडं सर जेवण करतात आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि मी आलतो बघा व्हिडिओ शूट करण्यासाठी त्यांच्या हॉटेलचा. तर मित्रांनो, आत्ता 6 वाजलेत बघा, त्याच्यामुळं का आत्ता एवढी गर्दी नाही, पण दुपारी खूप गर्दी होती बघा. तर 7 वाजल्यानंतर खूप गर्दी चालू होईल बघा. आणि सरांनी बघा मस्त असं नियोजन केलेलं आहे. इकडे तुम्ही बघू शकता बघा, इकडे इकडे पटांगण आहे हॉटेलसाठी मस्त बसण्यासाठी. आता कसं श्रावण महिना चालू असल्यामुळे एवढं काय म्हणजे कस्टमर अजून एवढं काय नाही आहे, पण ज्यावेळेस श्रावण महिना संपल त्यावेळेस खूप कस्टमर येईल बघा. कारण की आत्ताच हे फुल होत आहे, आत्ताच हे फुल होत आहे आणि नंतर कस्टमर आल्यावरती तर काय नादच करायचा बघा. तुम्ही बघू शकता बघा, इकडं असं नियोजन केलं आहे, टेबल वगैरे लावले, इकडे काउंटर आहे मस्त असं बघा. तर चला मित्रांनो, थोडाच ब्लॉग बनवतो, उद्यापासून चांगलं ब्लॉग बघा भेटेल तुम्हाला. चला बाय.